श्री स्वामी समर्थ. मोगऱ्याचे रोप तुमच्या घरात लावल्याने नक्की काय होते? जर तुम्ही अस्वस्थ असाल, बेचैन असाल, मनाची अस्थिरता असेल, मनाला शांतीच नाही आहे असं वाटत असेल तर हे एक रोप तुमच्या गॅलरीमध्ये, अंगणामध्ये लावण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार इतकंच नाही बरं का, जर तुमचं नवीन लग्न झाले किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव आहे, वादविवाद आहे, नवरा बायकोचं पटत नाही आहे, तरीसुद्धा ज्योतिषशास्त्र सांगतं की एक रोप तुम्ही तुमच्या अंगणामध्ये नक्की लावा, त्यामुळे पती पत्नीचे संबंधसुद्धा सुधारतात. वास्तुशास्त्रानुसार विचार करायचा झाला तर हे रोप तुमच्या घरामध्ये प्रसन्नता घेऊन येतं. घरातल्यांची प्रगतीसुद्धा मोगऱ्याच्या रोपामुळे होते. आता या मोगऱ्याच्या रोपाचे इतके सगळे फायदे आपल्याला निश्चितच याआधी माहिती नसतील, तर हे रोप कोणते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध सुंदर येतो, आपण ते देवाला वाहतो, त्याचबरोबर गजरे करून केसात माळतो. इतकाच उपाय या मोगऱ्याच्या फुलाचा तुम्हाला माहीत असेल, पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनातून आरोग्यानुसार मोगऱ्याच्या फुलाचे असंख्य फायदे आहेत आणि त्याच फायद्याचा माऊ आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. इतकंच नाही, जर तुमची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर मोगऱ्याचं फूल तुम्हाला मदत करेल. ते कसं ते सुद्धा जाणून घेणार आहोत. पांढरा शुभ्र मोगरा मनाला शांती देतो. या मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजंतवानं करतो. पण या मोगऱ्याच्या फुलाचे असंख्य फायदे माणसाला आहेत. मोगरा शुभ्रतेचे प्रतीक आहे, मोगरा शुद्धतेचे प्रतीक आहे, प्रेमाचं आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. त्यामुळेच जर तुम्ही तुमच्या गॅलरीत किंवा अंगणात मोगऱ्याचं रोप लावलं तर घरात सकारात्मक ऊर्जा येते असं वास्तुशास्त्र सांगतं. इतकंच नाही तर मोगऱ्याचं हे रोप जे आहे ते तुमच्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेला लावल्यास मानसिक शांतीचं वातावरण तयार होतं आणि घरातले वादविवाद कमी होतात. मोगऱ्याचा सुगंध मानसिक ताजेपणा देतो, तणाव कमी करतो. जर अतिरिक्त कामाच्या व्यापामुळे किंवा सततच्या होणाऱ्या वादविवादामुळे कुठल्याही प्रकारचा ताणतणावाला तुम्ही समोरे जात असाल तर एक मोगऱ्याचं रोप तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये, अंगणामध्ये किंवा ऑफिसच्या गॅलरीत, इतकंच नाही तर तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा लावू शकता. कारण मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजं तवानं करतोच, पण त्याचबरोबर मनशांतीसुद्धा मिळवून देतो. तुमच्या लक्षात आलं असेल की वास्तुशास्त्रानुसार मोगऱ्याचं रोप लावणं अतिशय लाभदायक ठरतं. घरात सकारात्मक ऊर्जा देणारं ठरतं. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्योतिषशास्त्रात सुद्धा मोगऱ्याच्या फुलांचे उपाय सांगितले आहेत. ज्यांना चंद्रदोष सांगितला जातो. चंद्रदोष म्हणजे काय, तर मन कमजोर आहे, कुठल्याही गोष्टीला घाबरतंय किंवा मनाची अस्थिरता आहे, रात्री शांत झोप लागत नाही आहे, मन सतत बेचैन असतं, अशा लोकांसाठी मोगऱ्याचं रोप लावण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र देतं. मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध व्यक्तीमध्ये आकर्षण तर वाढवतोच, पण त्याचबरोबर व्यावसायिक आणि वैयक्तिक संबंधसुद्धा सुधारतात. अहो, म्हणून तर मोगऱ्याचे परफ्यूम इतके चालतात. इतकंच नाही तर रूम फ्रेशनरसुद्धा मोगऱ्याचे वापरले जातात. पण या सगळ्यापेक्षा जर आपण मोगऱ्याच्या फुलाचाच वापर केला तर नैसर्गिक गोष्टीचा वापर केला तर निश्चितच आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. कुठल्याही प्रकारची ग्रहपीडा असेल, ग्रहदोष असेल तर मोगऱ्याच्या फुलांनी देवाची पूजा करायला सांगितली जाते. त्यामुळे ग्रहदोष शांत होतात असं म्हटलं जातं. मोगऱ्याच्या फुलाचे लाभ जर पाहिले तर मानसिक शांती, सौंदर्यवर्धन, आकर्षकता, घरातील हवा शुद्ध करणं, वास्तुदोष दूर करणं, आध्यात्मिक उन्नती आणि प्रसन्नता या गोष्टीचा लाभ होतो. मोगऱ्याचं रोप नेहमी स्वच्छ आणि सूर्यप्रकाश असलेल्या जागी लावावं. सडलेली फुलं लगेच काढून टाकावीत. सगळ्यात महत्त्वाचं, दर शुक्रवारी मोगऱ्याच्या झाडाजवळ दीप लावल्याने, दिवा लावल्याने विशेष लाभ होतो. मोगऱ्याच्या फुलांनी माता लक्ष्मीची पूजा केली तर आर्थिक चणचण दूर होते. मोगऱ्यांची फुलं महादेवांना वाहिली तर मानसिक शांतीचा लाभ होतो. आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे की आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मोगऱ्याची फुलं कशी मदत करू शकतात. तर त्याचं उत्तर असं आहे की ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करून मोगऱ्याची फुलं माता लक्ष्मीला अर्पण करावी. त्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि धन लाभ होतो. माता लक्ष्मीची कृपा घरातल्यावर होते. इतकंच नाही, जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्या कुबेर यंत्रावर सुद्धा तुम्ही मोगऱ्याची फुलं वाहून त्याची पूजा करू शकता. त्यामुळे आर्थिक अडथळे दूर होतात आणि बचत वाढते. तुमचं ऑफिस असेल, दुकान असेल किंवा जिथे कुठे तुम्ही व्यवसाय करता ती जागा असेल त्या ठिकाणीसुद्धा मोगऱ्याचा सुगंधाचा वापर जर तुम्ही केला, मग तो सुगंधित द्रव्याचा रूपात असेल, अगरबत्तीच्या रूपात असेल तर ग्राहक आकर्षित होतात आणि आर्थिक लाभ होतो.
असंही म्हटलं जातं. इतकंच नाही तर हनुमान मंदिरात जाऊन मोगऱ्याच्या फुलांची माळ हनुमानाला अर्पण केली मंगळवारी तर आर्थिक अडथळे दूर होऊन कर्जातून मुक्ती मिळते. जर घरात वास्तुदोष आहे असं वाटत असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मोगऱ्याचं रोप लावावं. म्हणजे जर तुमचं घर खाली असेल आणि समोर जागा असेल तर तुम्ही घरात आरामात घरच्या पुढच्या भागामध्ये मोगऱ्याचं रोप लावू शकता. त्यामुळे वास्तुदोष दूर होतात आणि आर्थिक नुकसान टळतं. पण अर्थात जे सोसायटीत राहतात, जे फ्लॅटमध्ये राहतात त्यांना हे शक्य नाही. मग ते गॅलरीमध्ये किंवा एका छोट्या कुंडीमध्ये मोगऱ्याचं रोप लावू शकतात. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्रानुसार तर फायदे पाहिले आहेत. मोगऱ्याच्या फुलांचे आरोग्यासाठी सुद्धा फायदे आहेत. मोगऱ्याचं पाणी फार आरोग्यदायी असतं. अनेक जण हे पाणी पितात. या पाण्याची चव बदलत नाही. अगदी 2 फुलं माठामध्ये किंवा तांब्यामध्ये टाकायची आणि नंतर ती काढून टाकायची. हे पाणी पिल्यामुळे भरपूर लाभ होतात. मोगरा सुगंधित तर असतोच, पण त्याचबरोबर अँटीबॅक्टेरियलसुद्धा असतो. त्यामुळे तो ब्युटी प्रोडक्ट्समध्ये सुद्धा वापरला जातो. तसंच दाहशामक असतो. नैसर्गिक थंडाव्याचा स्रोत मार्गाला मानलं जातं, मोगऱ्याला मानलं जातं. मोगऱ्याचा सौम्य गंध मनाला शांतता देतो. त्यामुळे मानसिक आरोग्यासाठी सुद्धा मोगऱ्याचं पाणी पिण्याचे फायदे सांगण्यात येतात. रिलॅक्स करण्यासाठी मोगरा अत्यंत उपयोगी ठरतो. मोगऱ्याचं पाणी पिल्याने पचन सुधारतं, गॅसेसचा त्रास होत नाही, अपचनाचा त्रास कमी होतो. मोगऱ्याचं पाणी पिणं फायदेशीर ठरतं. मोगरा शरीराला थंडावा देतो, पोटाला शांतता. मोगऱ्याचं पाणी पिल्यामुळे मिळते दाह कमी होतो, शरीरातील उष्णता कमी होते. मोगऱ्याच्या पाण्याचा लाभ जसा होतो तसाच मोगऱ्याचा काढासुद्धा फायदेशीर असतो. काढा कसा बनवायचा? अगदी साधी सोपी पद्धत आहे. मोगऱ्याची फुलं धुवून घ्यायची, ती पाण्यामध्ये टाकायची आणि 5 मिनटं उकळायची. उकळणं झालं की मग ती काढा, आणि हा काढासुद्धा शरीरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लाभ देणारा ठरतो. मोगऱ्याच्या फुलाला आयुर्वेदामध्ये अतिशय महत्त्व आहे. मोगऱ्यापासून तेल तयार केलं जातं. हे तेल सौम्य आणि सुगंधित असतं. असंही म्हणतात की शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी मोगऱ्याचा वापर केला जातो. मानसिक थकवा दूर करण्यासाठी सुद्धा मोगऱ्याचा वापर केला जातो. चेहऱ्यावरील डागापासून सुटका हवी असेल तर मोगऱ्याचा तेल पेट्रोलियम जेली किंवा नारळाच्या तेलासह त्वचेवर लावावा. हा उपाय फायदेशीर ठरू शकतो. यामुळे कोरड्या त्वचेपासून सुटका मिळते. त्वचेवर नैसर्गिक चमक येतात. त्वचेचा रंग आणि पोत सुधारण्यात सुद्धा मदत होते.
कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.